कुणी कुणी मदत केली, पहिल्या क्षणापासून गुन्हा झाल्यापासून ते बाहेर कसे गेले आणि कुठं कुठे गेले, कुणाच्या इथे राहिले, या सर्वांना सहआरोपी का करत नाहीत? आता एक एक डॉक्टर दाम्पत्याला, डॉक्टर आहे त्याचे पत्नी आणि ते आमच्या इथं संभाजी वायबाचे नावाचे, त्यांना पण काहीतरी पडलं नाही का नोटिसावर सोडून दिलं. असं मग कसं, जर एक आरोपीला पळून जायला एखादा माणूस एवढी मदत करतोय, गाडी देतोय, स्वतः जातोय, टीप देतोय, पैसे देतोय, तर तुम्ही त्याला सोडून कसं देणार? या सर्व गोष्टीत की याच्याबद्दल सुद्धा सगळं बघितलं पाहिजे. आणि तुम्हाला मी जिम्मेदारीने सांगतो की बीड जिल्ह्यामध्ये आणखी खूप भयानक प्रकार आहेत. ही उघडा पडलेला एवढा एकच प्रकार आणि एवढा मर्डर नाही आहे. प्रत्येक वेळेस वारंवार मी सांगतोय की याच्यामध्ये एकच आहे की कायदा व सुव्यवस्था राहिलेली नाही.
नाही, पण एक मुद्दा असा आहे की जे तुमचे जे खासदार आहेत, जवळपास 8 खासदार आहेत, त्यांना संपर्क करायचा प्रयत्न केला जातोय, तर त्यात काय पुढे भविष्यात काय असं होऊ शकतं का?
बघा, मी काय म्हणते, भविष्यात जर तोरावर कुणी काय बोलावा नाही बोलावा हे मला कळत नाही, पण राजकारणामध्ये आजच्या स्थितीला जो तुम्ही प्रश्न मला विचारलेला आहे की आमच्या, मी ठीक आहे, तुम्ही मला एकट्याला जर विचारित असाल तर मी तुम्हाला सामूहिकरित्या सांगतो, आम्ही 8 खासदार म्हणून लोकसभेचे, राज्यसभेचे खासदार आदरणीय साहेब आणि फौजिया खान मॅडम आहेत, त्यांच्यावर मी काय बोलावं, पण या 8 खासदाराविषयी तर सांगतो कारण ते नेते आहेत आमचे. पण या 8 खासदारामध्ये ताई आमच्या नेत्या आहेत प्रमुख आणि आमचे अमोलदादा कोल्हे साहेब पण आहेत, याच्यात आम्ही 6 जण नवीन आलेलो आहोत. पण आमचे 8चे 8 खासदार जिम्मेदारीने सांगतो, आम्ही सर्वजण एक आहेत, त्याच्यात कुठेही काही नाही आहे. 8 खासदारामध्ये कुठेही बेबनाव नाही, कुठेही काही वेगळा प्रकार नाही. हा माध्यमाने आज सुरू केलेला विषय कशामुळे सुरू झाला हे मला माहीत नाही.
सोनावणे साहेब, ज्या प्रकारे मराठा समाज आक्रमक आहे, धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासंदर्भात राजकीय दबाव पण आहे, पण मुख्यमंत्र्यांची राजकीय अपरिहार्यता वाटते का या अनुषंगानं?
बघा, या प्रकारामध्ये आम्हाला मराठा समाज असो की इतर कुठलाही समाज असो, प्रत्येक संबंध बीड जिल्ह्यातल्या मानवतावादीला कलंक लावणारी ही घटना घडलेली आहे. त्याच्यामुळे बीड जिल्ह्यातल्या पूर्ण जनतेची मागणी एक आहे, संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्याला पकडा आणि त्यांना ते पकडून फाशी द्या. त्या जी संतोष देशमुखांचा खून झाला गेला याच्यामध्ये कोण कोण सामील आहेत किंवा हे कट कारस्थान कुणी रचलं गेलं, या मारेकऱ्याला किंवा याच्या मास्टर माइंडला पकडा आणि त्याला पकडून याच्यामध्ये ॲड करा, एवढी आमची सर्वांची मागणी. आमची माफक अपेक्षा आहे. आमची काय अपेक्षा आहे, या मारेकऱ्यांना पकडून यांना फाशी झाली पाहिजे, यांना आणि एकही सुटला नाही पाहिजे याच्यात जो जो कोणी, कारण खंडणीतून सुरुवात झाली, म्हणजे खंडणीतला आरोपी असो, 18 चिट्टेचा असो की तुमचा आता मर्डरमधले असो, हे सर्व आरोपी एकत्र.